अरबाज यांनी अभिजित सावंतवरती हल्ला केला आहे. अरबाज यांनी अभिजित सावंतचा गळा दाबला आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7STAR मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉसचा एक प्रोमो आला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपण पाहतोय की अरबाजनी अभिजित सावंतवरती अटॅक केला आहे. नक्की हा अटॅक का केला आहे हे तुम्हाला सांगतो. त्याआधी छोटीशी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला यार लाईक करत जा आणि कमेंट करत जा, भरपूर करत जा, कारण तुमच्या लाईक आणि कमेंट चॅनलसाठी खूप इम्पॉर्टंट असतात आणि तुम्ही नेहमी सपोर्ट करत राहता, तसा सपोर्ट करा. बिग बॉसने एक टास्क दिलेला आहे आणि त्याच्या तयारीसाठी घरामध्ये हे लोक रात्री बेरात्री ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यांच्या ॲक्टिव्हपणाचा जो नतीजा आहे तो आहे अभिजित सावंतवरती अरबाजनी हमला केलेला आहे. असं समजतं की अरबाज जो आहे तो अभिजित सावंतच्या अंगावरती बसला आणि त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, कारण अभिजित सावंतकडे अशा काही गोष्टी होत्या, त्या गोष्टी त्याला हव्या होत्या. गळा दाबायचा प्रयत्न म्हणजे अभिजितच्या आजूबाजूला अशा काही गोष्टी होत्या त्या त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये त्याला इजा झालेली आहे. ही इजा झाल्यानंतर Abhijit sawant जो आहे तो अत्यंत अपसेट झालेला आहे आणि त्यांनी अरबाजला कडे बोल सुनावलेले आहेत. आणि जान्हवी किल्लेकरला असं वाटतंय की Abhijit sawant हा नाटक करतोय, जर का हा एवढाच नाजूक आहे तर यांनी बिग बॉसमध्ये येण्याची गरज नव्हती. तगडा प्रोमो आहे मित्रांनो. बिग बॉसच्या घरात खरंच राडा सुरू आहे आणि अरबाजनी अभिजित सावंतवरती अटॅक केलेला आहे. आता या जान्हवी मॅडमची खरंच शाळा घ्यायची वेळ आलेली आहे असं सध्या तरी वाटत आहे. पण तुमचा हा प्रोमो बघितल्यानंतर काय मत आहे? नक्की अरबाज आणि अभिजित सावंतमधली ही लढाई किती टोकाची असू शकते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.